नारळ खवताना आपल्याला त्रास होतो, कधी कधी आपली बोटही सोलली जातात, त्यासाठी आज आपण घेऊन आलेलो ही मशीन. गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण घेऊन आलोय नारळ खवायची मशीन, जेणे तुमचं काम अगदी मिनिटांमध्ये होणार आहे. तर आज आपण बघूयात या मशीनच्या मदतीने तुम्ही नारळ सहज खाऊ शकता. गणपती येतात, तुमचा जर उकडीच्या मोदकांचा किंवा असा काही बिझनेस असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही ही मशीन वापरू शकता. अगदी सहज आणि सोपी मशीन आहे. तुम्हाला फक्त बटन ऑन करायचंय आणि बस इथे तुम्हाला नारळ धरायचंय. ज्या लोकांचा मोदकाचा बिझनेस आहे किंवा हॉटेल रिलेटेड बिझनेस आहे तर ही मशीन तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. बघा, एकदम छान पद्धतीने नारळ आपला खिसला गेलाय. काही ठिकाणी नारळ राहिलाय. आपल्याला जेव्हा मशीन वापरतो तेव्हा जशी गोल फिरवायची आहे, म्हणजे अगदी सगळ्या साईडनी नारळ तुमचा निघून जाईल. आणि एका मिनिटात तुम्ही सहज एक नारळ ह्याच्यामधनं तुम्ही खाऊन काढू शकता. हे बघा, आपण आता बघू शकतो किती छान पद्धतीने आपण नारळ आज खावलेला आहे. भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही राहत असाल तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळून जाईल.